नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण इन्शुरन्स कंपनीमध्ये एकशे दहा जागेची भरती निघालेली आहे, तर याबाबतची सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर जनरल इन्शुरन्स कॉर्पोरेशन लिमिटेड यामध्ये ही भरती निघालेली आहे आणि जी एकूण एकशे दहा जागा आहे. तर आता आपण पाहणार आहोत कोणत्या कास्टसाठी किती जागा आहे आणि पात्रता काय मागितली आहे. तर तर बघा मित्रांनो, General Insurance Corporation of India यामध्ये भरती निघालेली आहे आणि एकूण जागा आहे एकशे दहा आणि पदाचं नाव आहे असिस्टंट मॅनेजर स्केल वन. यामध्ये जनरल, लीगल, एच आर तसेच engineering, I T, actuary, insurance, medical, medical M B B S, finance यासारख्या स्ट्रीमचा समावेश आहे आणि पात्रता पण पदानुसार वेगवेगळी राहणार आहे. तर जनरल याची पात्रता आहे कोणत्याही शाखेतील पदवीधर साठ टक्के गुणासह आणि जी एस सी एस टी उमेदवार त्यांना पंचावन्न टक्के गुण असेल तरी चालेल. तर लीगलसाठी मागितली आहे लॉ डिग्री साठ टक्के गुणासह, एस सी एस टीला पंचावन्न टक्के, तसेच एच आरला ग्रॅज्युएट डिग्री मागितली साठ टक्के गुणासह, एस सी एस टीला पंचावन्न टक्के असले तरी चालेल. आणि सोबत तुम्हाला पोस्ट ग्रॅज्युएट मागितलं आहे एच आर एम किंवा पर्सनल मॅनेजमेंटसाठी. नंतर इंजिनिअरिंग यामध्ये बी टेक मागितलेलं आहे साठ टक्के गुणासह आणि एस सी एस टीला पंचावन्न टक्के गुण. आय टीला पण इन बी टेक मागितलेला आहे साठ टक्के गुण असं, S T S C S टीला पंचावन्न टक्के गुण असेल तरी चालेल. तसेच ॲक्च्युरीसाठी पात्रता मागितली आहे ग्रॅज्युएशन साठ टक्के गुणासह आणि एस सी एस टीला पंचावन्न टक्के गुण. नंतर इन्शुरन्स वीस जागा याच्या त्याची पात्रता मागितली ग्रॅज्युएशन साठ टक्के गुणासह आणि एस सी एस टीला पंचावन्न टक्के गुण. ठीक आहे, तर संपूर्ण पात्रता या ठिकाणी दिलेली आहे, व्यवस्थित चेक करून घ्यायची. ठीक आहे, पदानुसार पात्रताही वेगवेगळी आहे. फायनान्ससाठी जी पात्रता मागितली आहे बी कॉम मागितलं साठ टक्के गुण असं आणि एस सी एस टीला पंचावन्न टक्के गुण असेल तरीच चालेल. तर एकशे दहा जागेसाठी भरती होणार आहे आणि ही वेगवेगळ्या स्ट्रीमनुसार होणार आहे. ओपन कॅटेगरी त्रेचाळीस जागा, एस सी पंधरा, एस टी दहा, ओ बी सी चौतीस, ई डब्ल्यू एस सहा, हँडिकॅपच्या पण या ठिकाणी पाच जागा दिलेल्या आहे. बॅकलॉगची जागा ते पण या ठिकाणी भरल्या जाणार आहे. तर वयोमर्यादा बघा, एकवीस ते तीस वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला, एस सी एस टीला पाच वर्ष अधिक आणि ओ बी सी कॅटेगरीला तीन वर्ष अधिक. तर ही वयोमर्यादा तुमची एक नोव्हेंबर दोन हजार चोवीसनुसार ठरवण्यात आलेली आहे. मित्रांनो, एक्झाम शुल्क जे आहे ते हजार रुपये. Open O B C E W S कॅटेगरीला ही फी भरावे लागेल हजार रुपये आणि एस सी एस टी अपंग आणि सर्व जातीच्या महिलांना एक्झाम शुल्क माफ आहे. फक्त open O B C E W S पुरुषांना सी फी भरावी लागेल आणि यामध्ये तुम्हाला जी एस टी पण भरावे लागेल. तर ही फी तुम्ही ऑनलाईनद्वारे पण भरू शकता.
तुमची या ठिकाणी ऑनलाईन एक्झाम होणार आहे. बघा, सिलेबस कशा प्रकारचा दिला आहे तर फॉर जनरल स्ट्रीम कॅन्डिडेट, जे जनरल स्ट्रीम कॅन्डिडेट आहे त्यांचा सिलेबस या ठिकाणी दिलेला आहे. एकशे तेवीस प्रश्न असणार आहे, एकशे पन्नास मार्क्स असणार आहे आणि यामध्ये higher order reasoning ability and critical thinking चाळीस प्रश्न चाळीस मार्क्स, नंतर टेस्ट ऑफ रिझनिंग वीस प्रश्न वीस मार्क्स, नंतर test of English language with special emphasis on grammar and vocabulary पंचवीस प्रश्न पंचवीस marks, test of general awareness वीस प्रश्न वीस marks, test of numerical ability and computer literacy पंधरा प्रश्न पंधरा मार्क्स, नंतर टेस्ट ऑफ इंग्लिश लँग्वेज तीन प्रश्न तीस मार्क्स. ठीक आहे, सिलेबस या ठिकाणी व्यवस्थित चेक करून घ्यायचा. आणि जे स्पेशलिस्ट स्ट्रीम आहे याचा सिलेबस या ठिकाणी दिलेला आहे, याचा पण सिलेबस जवळपास सारखाच आहे. तर एकशे तेवीस प्रश्न असणार आहे आणि एकशे पन्नास मार्क्स असणार आहे. आणि या ठिकाणी पर्सेंटेज दिलेले आहे क्वालिफाय होण्यासाठी साठ टक्के for open O B C कॅटेगरीला, पन्नास टक्के एस सी एस टी कॅटेगरीला क्वालिफाय होण्यासाठी. ठीक आहे, आणि एक्झाममध्ये निगेटिव्ह मार्किंग पण राहणार आहे. तर महाराष्ट्रातील एक्झाम सेंटर बघा, औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगर, तसेच Mumbai, Navi Mumbai, Thane, M M R, Nashik, Pune या ठिकाणी तुम्हाला महाराष्ट्रात एक्झाम सेंटर दिल्या जाणार आहे. ऑनलाईन तुमची एक्झाम होणार आहे आणि एक्झाममध्ये निगेटिव्ह मार्किंग पण असणार आहे. तर लक्षात ठेवा, हा जो अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि जी अंतिम तारीख असणार आहे एकोणीस डिसेंबर आणि तुमची जी एक्झाम आहे ते पाच जानेवारीला होणार आहे. लक्षात ठेवा, पाच जानेवारीला तुमची एक्झाम या ठिकाणी घेतल्या जाणार आहे. सात दिवस अगोदर तुम्हाला एक्झामचे हॉल तिकीट उपलब्ध केल्या जाईल.
अर्ज तुम्हाला हा ऑनलाईन भरायचा आहे आणि अंतिम तारीख असणार आहे एकोणीस डिसेंबर. संपूर्ण पी डी एफ लागत असेल तर आपलं सोमेश्वर नोकरी संदर्भ हे टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला संपूर्ण पी डी एफ मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. तो व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.